भिवंडीमधली एक मोठी बातमी आहे. भिवंडीच्या वळपाडा परिसरामधल्या केमिकलच्या गोदामाला भीषण आग लागलेली होती आणि या आगीमध्ये एका कामगाराचा होरपळून मृत्यू झालाय. केमिकल गोदामाच्या समोर काम करणारा कामगार निघत असताना ब्लास्ट झाला आणि या ब्लास्टमुळे कामगाराचा होरपळून मृत्यू झालेला आहे. या आगीमध्ये 16 ते 18 गोदामं ही सुद्धा जळून खाक झालेली आहेत आणि इथला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
भिवंडी तालुक्यातील वलगाव या परिसरामध्ये केमिकल गोदामाला काल सायंकाळच्या सुमारास भीषण आग लागलेली होती आणि या केमिकल गोदामामध्ये मोठ्या प्रमाणात केमिकलचा साठा होता आणि अचानक लागलेल्या या आगीमुळे मोठमोठे ब्लास्ट या ठिकाणी पाहायला मिळत होते. अजूनही जी आग आहे ती धुमसत आहे. आग पूर्णपणे नियंत्रणात असली तरी आग जी आहे ती अजूनही या ठिकाणी सुरू आहे. धुराचे जे लोट आहे ते या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या आगीमुळे संपूर्ण गोदाम जे आहे ते या ठिकाणी जळून खाक झालेलं आहे. इतर जे बाजूची गोदामं होती, इतर जे बाजूचे गाडे होते ते देखील या आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेले आहेत. आणि एकंदरीत आता पोलीस चौकशी घेत आहेत की इतर ठिकाणी जी आगी पसरलेली होती, इतर गोदामांमध्ये जी पसरलेली होती, जी गोदामं सुरू असतील किंवा बंद असतील, म्हणजे अशा सर्व ठिकाणी आता पोलीस चौकशी करत आहेत की इतर कोणी अडकलेला आहे का, कारण कालच्या दिवशी इतके मोठमोठे ब्लास्ट होत होते की सर्वच ठिकाणी चौकशी करणं पाहणं शक्य झालेलं नव्हतं. प्राथमिक माहिती काही मिळालेली नव्हती, परंतु आता या ठिकाणी अशी माहिती मिळते की एका कामगाराचा जो समाधान भोजन नावाचा कामगार होता तो या ठिकाणी आलेला होता आणि निघत असताना तेव्हा ब्लास्ट झाला आणि या ब्लास्टमध्ये त्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. अनिल वर्मा, ABP माझा, भिवंडी.
सध्या आग ही कंट्रोलमध्ये आहे, तरी मिनिमम 15 ते 20 गोडाऊन इथं आगीमध्ये जळाले असेल असा अंदाज येत आहे. इथं स्थानिक लोकांकडून अशी माहिती भेटते की त्यामध्ये केमिकल पावडर तसेच ड्रमचे स्फोट असल्यामुळे आम्हाला प्राथमिक अंदाजानुसार केमिकल असण्याची खात्री आहे.